एकतीस जुलै पूर्वी राज्यात लागू, शेतकऱ्यांसाठी उरले फक्त चार दिवस, दोन धडाकेबाज निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सध्या प्रधानमंत्री फसल विमा योजना भरण्यास चालू आहे, पण आता एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख पीक विमा भरण्याची आहे. आता फक्त दिवस बाकी आहेत चार दिवस. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना वाढता प्रतिसाद बघता आता कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी सहभागी अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. शेतकरी अर्जदारांनी योजनेत सहभाग घेताना प्रति अर्ज रक्कम रुपये एक रुपये भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करावयाची असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजे आता पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना केवळ चार दिवस उरलेले आहेत. चार दिवसाच्या आत शेतकऱ्यांनी पीक विमा भरून संरक्षण करून घ्यावे. आता दोन नंबरची अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हिंगोली जिल्ह्यातील हळद संशोधन केंद्राचा आढावा घेण्यात आला. देश आणि जागतिक पातळीवर हळदीला असलेली मागणी लक्षात घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना हळद लागवडीसाठी प्रोत्साहित करून त्यांचे क्लस्टर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. मराठवाडा, विदर्भसारख्या दुष्काळग्रस्त भागात हळदीच्या उत्पादनाने सुवर्ण क्रांती होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. देशातील पहिले हळद संशोधन केंद्र वसमत येथे होत असून या केंद्रासाठी आठशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं आहे. तीन वर्षांमध्ये हा प्रकल्प तयार करण्याचे निर्देशसुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे दोन सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.